दृष्टी नसताना किल्ला फिरणे ते अनुभवणे म्हणजे एक दिव्यच. दिव्यचक्षु काय असू शकतात याचा अनुभव मला विनायक यांना शिवनेरी किल्ला फिरवताना आला. प्रचंड इच्छाशक्ती अंगी असलेले विनायक धूत हे किल्ल्यावरील प्रत्येक वास्तूचा इतिहास ऐकत होते. त्याचप्रमाणे स्पर्श ज्ञानाने ते अनुभवत देखील होते. शिवरायांच्या जन्मस्थळासमोर नतमस्तक होत भविष्यात देखील अनेक किल्ले फिरण्याचा त्यांचा मानस आहे. सर्व शरीर सदृढ असताना भटकंती का करायची, आपला इतिहास कशासाठी जाणून घ्यायचा, हे ज्यावेळी मला कोणी बोलतं तेव्हा त्यांची कीव करावी तेवढी थोडीच. मनुष्य जीवन पुन्हा कधीही मिळणार नाही, त्याचा आदर केला पाहिजे. निसर्ग, आपला इतिहास खूप सुंदर आहे, तो नक्की अनुभवून जपला. अहिल्यानगर येथील विनायक धूत यांनी रविवारी किल्ले शिवनेरीला भेट दिली. गडावरील दरवाजे, तटबंदी, बुरुज, शिवाईदेवी मंदिर, शिवजन्मस्थळ या ठिकाणांना भेट देत स्पर्श ज्ञानाने त्यांनी किल्ल्यावरील एकूण एक वास्तूंची माहिती घेतली. विनायक यांनी सांगितले की ब्रेल लिपीचे जनक लुई ब्रेल यांची जयंती ही 4 जानेवारीला असल्याने त्यांच्या जयंतीनिमित्त मी किल्ले शिवनेरीला भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घ्यायचे ठरवले होते. किल्ल्याचा इतिहास अनुभवण्याची संधी मिळाल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. जिद्द आणि चिकाटीने आपण कोणत्याही अडथळ्यावर मात करू शकतो हे छत्रपती शिवरायांच्या जीवनचरित्रातून मी शिकवून घेतले आहे. शिवनेरी किल्ल्याचा समृद्ध इतिहास आणि महत्त्व जाणून घेतल्याने मला आपल्या संस्कृती आणि वारशाची माहिती मिळाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृढ निश्चयाची देखील आठवण झाली. ते आजही आपल्याला प्रेरणा देत आहेत असे धूत यांनी मला सांगितले. विनायक हे अहिल्यानगर येथील एका बँकेत कार्यरत असून दृष्टी नसताना देखील ते ऐतिहासिक स्थळांना भेट देऊन माहिती घेत असतात. भविष्यात देखील अनेक ठिकाणांना भेट देण्याचा त्यांनी संकल्प केलेला आहे. दृष्टीहीन व्यक्ती देखील इच्छाशक्ती असताना कोणतेही ध्येय साधू करू शकते हे त्यांच्या शिवनेरी किल्ला भेटीने आपल्याला शिकवण मिळते. विनायक धूत यांचे जुन्नरमध्ये Yash Maskare sir, Rajesh Maske sir, Vikas Ghogre sir, doctor Amol Punde sir, Prakash Vanve sir यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले होते.
बोलू. नमस्ते, माझं नाव विनायक धूत. मी अहिल्यानगरचा आहे. मी सध्या पंजाब नॅशनल बँकमध्ये कार्यरत आहे. मी पॉलिटिकल सायन्समध्ये BA केलं आहे. मी स्पेशल एज्युकेटेड आहे. ब्रेलचा प्रूफ रीडर आहे आणि मला पर्यटनाची, म्युझिकची खूप आवड आहे. मी आज शिवनेरीला यायचा याच्यामुळे ठरवलं की 4 जानेवारीला लुई ब्रेल यांची जयंती असते ह्यावेळेस त्यांची 116वी जयंती होते, तर ह्या निमित्ताने मी शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला होता त्या जन्मस्थळाला आज भेट द्यायची ठरवली. मला सिद्धार्थ सरांनी खूप छान माहिती सांगितली. मी जवळपास 500 पायऱ्या चढून इथपर्यंत आलो. 7 दरवाजे बघितले, शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास समजून घेतला. एक ब्लाइंड व्यक्ती ज्यावेळेस ट्रेकिंग करतो तर त्यांना वेगवेगळ्या ज्या काही मेथड असतात त्याच्या माध्यमातून हे समजून सांगायचं असतं. सिद्धार्थ सरांनी खूप छान मला हे सगळं समजून सांगितलं. ब्लाइंड व्यक्ती स्पर्श आणि आवाज ह्या माध्यमातून हे सर्व समजून घेत असतो. तर सिद्धार्थ सर हे माझे डोळे झाले आणि त्यांनी आज मला पूर्ण शिवनेरीची माहिती करून दिली. भविष्यात देखील अजून मला काही ट्रेक करायचे आहेत तर मी तुम्हाला भेटत राहील. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.